सन मराठीवर मुलगी पसंत आहे या मालिकेचे 300 भाग पूर्ण झाल्यामुळे तुम्हा सर्वांचे Filmy Gappa चॅनलकडून खूप खूप अभिनंदन. आणि आता मला तुम्हाला हे विचारायचं आहे की शून्यापासून 300वा भाग काय अनुभव आहे, काय सांगाल?
खूप छान वाटतंय. म्हणजे आजच सगळे जुने फोटोज आम्ही चाळत होतो सगळे आपापल्या फोन्समध्ये, तर असं एक वेगळं रिअलायझेशन झालं की 300 भाग कधी पूर्ण झाले हेच कळलं नाही. अर्थात त्याच्यात खूप गोड मेमरीज आहेत की सुरुवातीला आम्ही कसे होतो आणि मग नंतर आता कसे आहोत. तर हे सगळे चेंज ओव्हर्स कॅरेक्टर्स वाईज आम्ही ॲज अ पर्सन सगळे बदल आम्ही एकमेकांमध्ये बघितलेत. तर ज्याला नॉस्टॅल्जिया म्हणतो असं फिलिंग मला आलं. <laughs>
सांग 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 सांग.
ताकद नाही तेवढी रडायची.
आज नेहमी बडबड जी करते ती जुई आज जरा शांत आहे, पण जसं कल्याणीने सांगितलं तसंच खूप आमच्या खूप साऱ्या मेमरीज गेल्या एक वर्षभरापासूनच्या आणि खूप किस्से सगळे आज डोळ्यासमोर आले जेव्हा आज आम्ही एक 300 एपिसोड्सपर्यंत पोहोचलोय.
300 भागांचा. हो.
सो खूप साऱ्या मेमरीज आज आम्हाला एकदम आमच्या डोळ्यासमोरून गेल्या आणि खूप मज्जा वाटते सगळ्या ते आठवून.
ओके.
मला वाटतं 300 एपिसोड्स होणं किंवा वर्षापेक्षा जास्त एखादी मालिका चालणं हे आत्ताच्या कॉम्पिटिशनमध्ये खूप कमेंडेबल आहे असं आम्हालाच वाटतो. मला वाटतं चांगली गोष्ट आहे की प्रेक्षकांनी तेवढं प्रेम आम्हाला दिलं आहे, प्रेक्षकांनी तेवढा विश्वास आमच्यावर दाखवला. नाहीतर आता इतकी कॉम्पिटिशन असते की जर प्रेक्षकांना आवडत नसेल मालिका, जर प्रेक्षक बघत नसेल तर 3-3 महिन्यातही मालिका बंद होते. आणि त्यात आपण एक वर्ष गाठलं आहे आणि 300 भाग पूर्ण झाले याचा आम्हाला खरंच खूप अभिमान आहे. आम्ही प्रेक्षकांनी जे आम्हाला भरभरून प्रेम दिलं आहे त्याबद्दल त्यांचे ऋणी आहोत आणि आम्ही जशी मेहनत आत्तापर्यंत करत आलो त्याहीपेक्षा जास्त मेहनत करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आमचं काम तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि असाच तुमचा आशीर्वाद आम्हाला मिळेल.
ओके. आणि या 300 भागाच्या प्रवासामध्ये अशी कुठली मुवमेंट आलेली होती का की खरंच तुम्ही मनाने एकमेकांशी कनेक्ट झालात किंवा फार हळवा कोपरा तुमचा बाहेर निघाला?
असे अनेक किस्से आहेत मला वाटतं, पण खूप टची एक म्हणजे पहिल्यांदा जेव्हा झालं, ज्यावेळी संग्रामच्या पायाला इजा झाली होती, तर त्यावेळी कळतच नव्हतं की म्हणजे तो कसा आता पुढे काम करणार आहे किंवा यात आम्ही सगळे कसे त्यातून उभे राहणार आहोत. पण बाय गॉड्स ग्रेस, देवाची कृपा आमच्या सगळ्यांवर, त्याच्यावर, त्याने त्या वेळेत सुद्धा ते सगळं फेस केलं खूप स्ट्रॉंगली आणि तो त्या पिरियडमध्ये सुद्धा आम्ही स्टोरी त्याबरोबर जुळवून आणली आणि तो काम करत होता आणि आम्ही सगळे काम करत होतो. आणि त्यानंतर एक छोटासा टची किस्सा म्हणजे मला वाटतं आपल्या मम्मा ज्यावेळी म्हणजे मम्मा ज्यावेळी शोमधून म्हणजे बाहेर गेल्या असं नाही म्हणता येणार खरं तर, आत्ता त्यांचा सहवास आम्हाला नाही आहे, पण ते थोडंसं म्हणजे वेळ लागला आम्हाला ते ॲक्सेप्ट करायला की हर्षदाताई आता नसतील आमच्याबरोबर दररोज.
हो, पण त्यांचे आशीर्वाद नक्कीच तुमच्या सगळ्यांबरोबर आहेत. ओके. आणि आता जशा हर्षदाताईंनी या सिरियलमधून एक्झिट घेतलेली आहे, तशीच त्याच मला वाटतं व्यक्तिरेखेला अशी साजेशी किंवा त्यांच्याच वयोमानानुसार जशा प्रियाताईंची एंट्री झालेली आहे, त्या देखील तितक्याच ताकदीच्या आहेत आणि तितक्याच ज्येष्ठ कलाकार आहेत आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या पत्नी आहेत, तर त्यांची स्वतःची एक ओळख आहे आणि शिवाय ही ओळख आहे. सर, तुम्हाला कसं वाटलं की त्यांच्या येण्याने तुम्हाला किती बूस्टअप मिळालं?
मला वाटतं आम्ही तेवढेच एक्सायटेड होतो आणि त्यांनीसुद्धा तेवढ्याच म्हणजे जेवढ्या त्या सिनियर आहेत तेवढ्याच प्रेमाने आम्हालासुद्धा कम्फर्ट दिला. तर हे क्रेडिट त्यांना जातं, कारण बऱ्याचदा असं होतं की जे खूप सिनियर आर्टिस्ट असतात त्यांच्याबरोबर काम करताना खूप म्हणजे एक मनात कॉम्प्लेक्सेस असतात किंवा जमेल का मला किंवा या सगळ्या गोष्टी असतात. पण आम्ही खूप लकी आहोत. सुरुवातीला हर्षदाताई होत्या, आता प्रियाताई आहेत आमच्याबरोबर, तर त्या पण तेवढ्याच प्रेमळ आणि तेवढ्याच आमच्याबरोबर मस्ती करत असतात आणि सीन्स तेवढेच छान रंगत असतात. तर जे काही आम्ही छान काम करतोय त्याचं क्रेडिट मी सुरुवातीपासून म्हणत आले की हे जे सिनियर आर्टिस्ट आहेत, ज्यांनी ज्यांनी काम केलं आहे, अनुभव आहे त्यांना, त्यांना द्यावं असं वाटतं मला, कारण त्यांनी ते सांभाळून घेतलेलं असतं, तो कम्फर्ट दिलेला असतो, म्हणून आम्ही आमच्यात तो कॉन्फिडन्स असतो आणि आम्ही काम करू शकतो. तर मी संग्रामला पण नेहमी thank you म्हणते त्यासाठी, म्हणजे आम्ही तिघेही म्हणतो. प्रियाताई आहेत, हर्षदाताई आहेत आणि आमच्याकडे आता सतीश सलागरे सर आलेत, तर त्यांच्याबरोबर पण सीन करताना खूप मजा येते. So credit goes to all of them. <laughs>
आणि तुमच्या चांडाळ चौकडीमधली एक छोटीशी गोड बावली आहे, ती आज खरंच तिची एनर्जी डाऊन आहे. थोडंसं काहीतरी जुई बोलशील का?
हो, म्हणजे तुम्ही आधी विचारलं, किस्सा विचारला तुम्ही, ज्यात तुम्ही खूप इमोशनल झालात. तर माझ्या बहिणीचं लग्न झालं होतं तेव्हा अक्षरशः मी रडू शकले नाही, कारण शूटला पण यायचं आहे, दगदग होती. पण जेव्हा हिचं लग्न होत होतं सिरियलमध्ये तेव्हा मी अक्षरशः ओक्षाओक्षी खरोखर रडत होते, कारण ते सगळे इतकं रिलेटेड होत होतं ना की रिअल लाईफमध्ये नाही रडू शकले. पण मग मी तिच्या लग्नात, कारण ही पण मला माझ्या बहिणीसारखीच आहे, तर मग मला सेम फिलिंग होत होतं की आता माझी खरी बहीण नाही, तिला असं नाही रडून हे करता आलं मला, पण हिच्याबरोबर माझे ते इमोशन्स एकदम छान कनेक्ट झालेले आहेत. तर मग मी ते खूप रडून हे झाले होते. आणि ऑफकोर्स सिरियलची स्टार्ट आपली अशी होती की अबॉर्शन वगैरे होतं आहे, तर ते एक प्रत्येक स्त्रीला ते एक असतं, ते खूप कनेक्ट होतं. मग भले काही असलं तरी मग ते ते खूप स्टार्टपासून कनेक्टेड होतं आणि मग मला ते खूप हळवं मन आहे माझं, तर ते खूप वाईट वाटलं होतं.
मला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे संग्राम याला, कारण का संग्राम म्हणजे अशोक समेळ हे एक फार नावाजलेलं व्यक्तिमत्व आहे, चित्रपटसृष्टी असो, टेलिव्हिजनवर असो. वडिलांची कधी पाठीवर शाबासकीची थाप पडली आहे का ह्या सिरियलमधलं तुझं व्यक्तिरेखा पाहून?
खरं तर I am blessed. बाबा अजूनही कुठलीही मालिका असेल माझी, चित्रपट असेल, नाटक असेल, मालिका असली तरी ते रोज एपिसोड बघतात. माझी आई घरी असेल, तिचं शूट असेल, ती सुद्धा रोज माझा एपिसोड बघते. मला रोज चांगलं वाईट आजही सांगितलं जातं. वाईट असेल तर आजही ते मला रागवतात किंवा तू फालतू काम केलंस किंवा तुझं सीनमध्ये लक्ष नव्हतं किंवा तू आता फार कॅज्युअली घ्यायला लागलायस आणि सिन्सिअरली काम करत नाही आहेस, ते मला अजूनही रागवतात. आणि तसंच जर माझा एखादा सीन चांगला झाला असेल तर तो चांगला झाला आणि मालिकेबद्दल त्यांना काय वाटतं हे ते मला आवर्जून सांगतात. मला वाटतं तीच माझ्यासाठी सगळ्यात मोठी थापही असते आणि जर कधी पाय जमिनीवरून उठतायत असं वाटलं तर तीच सगळ्यात मोठी छडीसुद्धा असते.
सो मला असं वाटतं गेल्या वेळेला आपण जेव्हा शूट केलेलं होतं तेव्हा भेटलेलो होतं, त्यावेळेला दिग्दर्शकांचा वाढदिवस होता. त्याने एक इच्छा प्रकट केलेली होती की आपल्या सिरियलला आणि सन मराठीला चांगलं रेटिंग मिळू दे. सो मला वाटतं हे कुठेतरी त्यांचे आशीर्वाद आणि त्यांची इच्छा ही सफल झालेली आहे की आपण 300व्या भागापर्यंत पोहोचलेलो आहोत. सो मला असं वाटतं असेच आणखी छान छान करत राहा सिरियल. सिरियल फार मोठी होऊ दे, यशाची शिखरं तुम्ही गाठत राहा. या ताई, जशा मी तुम्हाला म्हटलेलं होतं की त्यांची एंट्री या सिरियलमध्ये एकदम भन्नाट आहे, निगेटिव्ह कॅरेक्टर आहे, पण त्या मुळातच शांत आणि एकदम सुस्वभावी लागवी आहेत. तो मला असं वाटतंय.
मी शांत सुस्वभावी लागली बाई एवढं.
सो प्रियाताई, ह्या मुलांनी सगळ्यांनी एकत्र मिळून 300 भागापर्यंत टप्पा पूर्ण केलेला आहे आणि त्याच्यात कुठेतरी तुमचंही आगमन झालेलं आहे. तर या क्षणापर्यंत तुम्ही जेव्हापासून आला तेव्हा 300व्या भागापर्यंत आलात, तर त्या भागाचा कुठेतरी अविभाज्य घटक बनू आला आहात, तर काय वाटतं तुम्हाला?
छान वाटतं, मी खूप एन्जॉय करते आणि ही मुलं सगळी इतकी छान आहेत आणि त्यांनी मला त्यांच्यातलं बनवून टाकलेलं आहे आता की असं कुठेच मला वाटत नाही की मी 300 पहिल्यापासून इथे नव्हते, असं वाटतं मी पहिल्यापासून ह्या मुलांबरोबरच काम करते आणि खूप छान वाटतंय.
अगदीच, अगदीच, अगदीच.
आणि मी त्यांच्याबरोबरची होऊन मी काम करते त्यांच्याबरोबर, म्हणजे असं कुठेच म्हणजे ठीक आहे, म्हणजे आज काम किंवा माझं करिअर हे जे काय आहे ते आहे. आता गेली 40, 42, 43 वर्ष झाली मी या इंडस्ट्रीमध्ये आहे, पण मला त्याच्याबद्दल असं काही उगाच सिनियर आहे असं म्हणून मला स्वतःला कधी आवडत नाही, कारण मी माझ्यातलं लहान मूल हे अजूनपर्यंत जपून ठेवलं आहे. त्यामुळे ह्या मुलांबरोबर कनेक्ट होताना मला अजिबात प्रॉब्लेम येत नाही आणि मी मजा करते यांच्याबरोबर.
पण प्रियाताई, ही मुलं फार अवखळ आहेत, म्हणजे मी जेव्हापासून आलेले तेव्हापासून बघते फार मस्तीखोर आहेत. तर कधीतरी छडी लागे छमछम असं आईच्या नात्याने करावं असं वाटतं का?
नाही नाही, असं काही होत नाही. काय म्हणजे असं त्यांनाच वाटत असेल माझ्या बाबतीत करावं, प्रिया ते तुम्ही आता गप्प बसा, पण असं काहीच होत नाही. ही मुलं अत्यंत सुस्वभावी, अत्यंत संस्कारी, फार फार हे फारच उत्तम होतं.
तर खूप छान एन्जॉय करत आम्ही काम करतो. आणि बेसिकली असं काही नसतं छडी लागे वगैरे. प्रत्येक इथे इंडस्ट्रीमध्ये प्रत्येक कलाकार हा स्वतःच्या अनुभवातून मोठा होत असतो आणि स्वतःच्या कामामधून त्याला ओळख मिळत असते. त्यांचं ते स्वतःचं एक टॅलेंट असतं, त्यामुळे असं काही होत नाही. एखादी गोष्ट माझ्याकडून काही राहिली तरी मुलं सांगतात किंवा ह्यांच्याकडून काय वाटलं तर असं एखादी सूचना माझी असते. असं काही कोणी कोणाला प्रेशर करून देऊन किंवा असं करून काम नाही करत अशी.
ओके. सो प्रियाताईंप्रमाणेच एक आणखी एक व्यक्तिरेखा ह्याच्यामध्ये आत्ता जस्ट एंटर झालेली आहे, ती म्हणजे Satish Salagare sir. So
Hello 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 hello.
hello sir, आज 300 भाग पूर्ण झालेले आहेत मुलगी पसंत आहे मालिकेचे.
हो हो.
तुम्हाला कसं वाटतंय की तुम्ही या मालिकेचा एक अविभाज्य घटक बनला आहात आणि आज हा टप्पा पूर्ण होतोय?
नाही, म्हणजे आनंद तर आहेच. आणि एकतर पहिल्यापासूनच त्यांनी एवढ्या हाईपला नेऊन ठेवलेली आहे ही कथा, तर त्यामुळे त्याचा आणखी मी एक भाग झालो तर त्याचा मला आनंदच आहे. आणि सगळे इतक्या छान प्रकारे मला त्यांनी सगळे रिलेशन समजावून सांगितले आल्यानंतर, त्यामुळे त्यात खूप फायदा झाला आहे. आणि आता एवढं बॉन्डिंग झालं आहे की या म्हणजे 300 भाग मी होतो अशाच प्रकारचं माझं आता ते झालेलं आहे की येस हा भाग. आणि की सगळ्यांचंही अभिनंदन की तुम्ही एक जे काम करून ठेवलं आणि आम्हाला आता पुढे आणखीन त्याची जबाबदारी आहे याची. So thank you very much.
Thank you sir.
So thank you so much. असेच 300 भागाप्रमाणे असेच 5000 भागही पूर्ण व्हावं आणि मस्तपैकी जोरदार सेलिब्रेशन व्हावं. आणि जसं दिग्दर्शकाची इच्छा होती की आपलं रेटिंग असं वाढत राहावं, तसं मीही तुम्हाला त्याबाबतीत अभिनंदन करते आणि thank you बोलते. Thank you so much.
Thank you, thank you, thank you so much.